तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा पव्या इंगे. आज मी आणि राहुल चाललो आहे माझ्या मूळ गावाला. माझं मूळ गाव आहे वडूजपासून दहा किलोमीटर आतमध्ये शिरसवडी. तुम्हाला माहीतच असेल, ऐकून असेल शिरसवडी म्हणून. तर राहुलला म्हणलं खूप दिवस झालं गेलो ना, चल जाऊन यावं. तर बोलत बोलत बघा ही निमसोडमध्ये मी आत्ता पोचलो आहे. इथून माझं गाव साधारण तरी तीन एक किलोमीटर असेल. तर हे बघा, इथनं माझ्या गावची हद्द चालू होत. तर हे आमच्या गावातलं मंदिर आहे, श्री संत शेकोबादादा मंदिर. गावात यायचं म्हणलं की टाईम काढूनच यायला लागतं, बाहेरच असतो मी साधारण. तर आलो मग त्यानंतर आपण हे गावातल्या मंदिरापाशी आलो, श्री भैरवनाथ प्रसन्न. हे आमचं गाव ग्रामदैवत आहे. त्यानंतर दर्शन वगैरे घेतलं. तसं म्हणा गेलं तर गावात यायला टाईम नसतो, पण टाईम काढून यावंच लागतं दर्शन वगैरे घ्यायला. त्यानंतर आता जायचं काकांच्या वगैरे घरी जायचं, भेटून वगैरे यायचं, गाठे बिटे पडते त्या खूप दिवसानं आलं की. त्यानंतर आलो बघा मी वडूजात. राहुलला भूक लागलेली, तर राहुल म्हणला पाणीपुरी खाऊ. ठीक आहे म्हणलं चल. त्यानंतर पोचलो डायरेक्ट पुसेगावमध्ये. आपल्या गाडीला रेडियम टाकायचं होतं, इन्स्टाची I D टाकायची होती साईडला, लागते घ्यायची ती लोक लोकांना लागते I D घ्यायला म्हणून टाकली. त्यानंतर हे बघा आमच्या पुसेगावातलं श्री श्री वगैरे महाराजांचं देवस्थान आहे. तिथून डायरेक्ट आलो घरी. बघा स्टिकर कसं टाकलं आहे एकदम झकास.